Sharad पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी संजय शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. तब्बल पाच हजार कोटी रुपयाचा जमीन घोटाळा प्रकरणाचा आरोप रोहित पवार यांनी केला आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की नेमकं प्रकरण घडलंय काय. तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहोत Houde Charcha. तर शिरसाट हे सामाजिक न्यायमंत्री आहेत. संजय शिरसाट दोन हजार चोवीसमध्ये सिडकोचे अध्यक्ष असताना पाच हजार कोटीचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप रोहित पवार यांनी त्यांच्यावर केला आहे. रायगड पट्ट्यामधील दीडशे एकर जमीन बिवलकर कुटुंबाला दिल्याचा दावा रोहित पवार यांनी केला आहे. बिवलकर इंग्रजांना मदत केली होती बिवलकरांनी, त्या बदल्यामध्ये बिवलकर कुटुंबाला चार हजार एकरपेक्षा जास्त जमीन त्यांना बक्षीस म्हणून इंग्रजाकडून देण्यात आली होती. रोहो, पनवेल, अलिबाग या भागात जमीन बक्षीस म्हणून देण्यात आली होती. एकोणावीसशे एकोणसाठमध्ये सिलिंग कायद्याअंतर्गत बिवलकर कुटुंबाने स्वतःला वाचून घेतलं आणि चार हजार एकर जमीन वाचली. मात्र एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये त्या त्यांची जमीन सरकारने जमा करून घेतली. एकोणावीसशे नव्वदमध्ये आपली जमीन पुन्हा आपल्याला मिळावी यासाठी त्यांनी सरकारकडे मागणी केली. तत्कालीन जिल्हा अधिकारी यांनी जमीन मागत देण्याचा अर्ज फेटाळला. शिरसाट हे सिडकोचे अध्यक्ष झाल्यानंतर दीडशे एकर जमीन त्यांच्या बिवलकर कुटुंबाला परत केली असा आरोप रोहित पवार यांनी केला आहे. रोहित पवार यांनी असं देखील म्हटलं आहे, संजय शिरसाट यांना शंभर कोटीचा मलिदा मिळाला असणार आणि शिवसेनेला शिंदे साहेबांना आणि त्यांचे काय संबंध आहे हे आम्हाला ते देखील बघावे लागेल, पण त्यांना देखील तीनशे ते चारशे कोटी रुपये दिले असणार आहे असा देखील आरोप रोहित पवार यांनी केला आहे. संजय शिरसाट यांच्यावर आयकर विभागाची टांगती तलवार आहे आणि याबाब याबरोबरच त्यांचं वीट हॉटेल हे देखील चर्चेत आहे. अचानक त्यांच्याकडे दीडशे कोटी रुपये आले कसे असा गंभीर प्रश्न विरोधी पक्षाकडून उपस्थित केला जात आहे. त्यांच्याबरोबर त्याचबरोबर शेद्रा एम I D सीमध्ये पाच एकर जमीन पत्नी आणि मुलाच्या नावावर आहे. त्याचबरोबर त्र्यंबकेश्वरला देखील पंचकारित हॉटेलचं काम सुरू आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसला साजापुरात दोन एकर दोन गुंठे जागा एक कोटी पन्नास लाखात घेतली. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये साजापुरात दोन एकर सोळा गुंठे जागा साठ लाखात घेतली. या सर्व प्रॉपर्ट्या संजय शिरसाट यांनी गेल्या काही महिन्यात खरेदी केल्या आहेत. रोहित पवार यांनी गंभीर आरोप शिरसाट यांच्यावर लावले आहेत. त्याचबरोबर रोहित पवार यांनी म्हटलं आहे की शिरसाट संजय शिरसाट एक त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्या बेडवर बसून त्यांच्या शेजारी दोन पिशव्याच्या म्हणजे दोन पिशव्या होत्या बॅगेच्या आणि पैसा दोन जवळजवळ त्यामध्ये पंधरा ते वीस कोटी रुपये ते आले कुठून असा आरोप देखील रोहित पवार यांनी केला आहे.
याचबरोबर याचं लवकरात लवकर स्पष्टीकरण द्यावं असं देखील रोहित पवार यांनी मागणी केली आहे. पण यावर संजय शिरसाट यांनी कुठलीही शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिलेलं नाही. लवकरात लवकर त्यांनी राजीनामा देखील द्यावा अशी मागणी रोहित पवार यांनी केली आहे. यावर संजय शिरसाट यांनी कुठलेही प्रतिउत्तर दिलेलं नाही. पण शिवसेनेचे उदय सामंत यांनी स्पष्टीकरण देत असताना कालचे भाषण जे झाले, अजित पवार, रोहित पवार आणि जयंत पाटील हे एकाच व्यासपीठावर होते. त्या ठिकाणी जे अजित पवार आहे यांनी रोहित पवार यांच्याबद्दल निवडून तू कसा आला ह्या मुद्दा दाबण्यासाठी ह्या कुठेतरी रोहित पवार हे मुद्दे काढत आहे असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिरसाट यांच्या हॉटेल संदर्भात उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. आता संजय शिरसाट हे कुठेतरी अडचणीत येताना दिसत आहे असं दिसत आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.